हाय, गुड मॉर्निंग. कसे आहात? आणखी एकदा माझ्या नवीन व्हिडिओवरती खूप मनापासून तुमचं स्वागत करत आहे. तर तुम्हाला माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून हनुमान जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर बरे आहात ना? मी पण बरी आहे. आणि राम तिथे झोपलेला आहे, आंघोळ व्हायची आहे आणि आरोही इथे खेळून राहिलेले बघू शकता. पूर्ण भांडे काढून ठेवलेली आहेत, सर्व कामं झालेले आहेत आणि आरोहीसाठी अप्पे करून द्यायचे राहिले आणि पूजा करायची राहिली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत. गुड हाय करून दे. कसे आहात? तयारी आरोहीची तयारी झाली, आंघोळ झालेली आहे. भांडे ठेवून दे ना कुठं. भांडे ठेवून दे भांडे. तर कपडे घेऊन झालेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण बघा शेवटपर्यंत आणि जे नवीन असेल ते नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. सांडवायचं नाही हे. तर गरम झालेलाच आहे, तर याच्यामध्ये टाकून घेते. तिखट नाही काही, गोड आहे, गोड आहे. तिखट कुठे आहे? गोडच नाही. तर हे झाकून घेते. का करते? झाली झोप? झाली झोप? झाली ना गुड्डं? चिल्लाव नाही गुड्डं, केक करून दिले.
कोणाला लागला? तुलाच लागलं. पाय बरं, दिवाणाच्या खालून पडली. हे इथून सुजला, इथून इथून हे पाय बरं, इथून पण सुजला. ऐकतच नाही बिलकुल माझी. राम उठला बघून राहिला. मग जर नाही सुजला दवाखान्यात पट बांधायला लागेल कुठला. मग मी इकडे हिच्यासाठी अप्पे करून देत होती ना, आपण तिथे दिवाणावर खेळत होती, का करत होती माहित नाही, पडली. नाही सुधरते सुधरते, ते लावून दिले ना सुधरते. अप्पे बनवत होती तर कशी पडली का माहीत नाही, दिवाण्याच्या खालून डायरेक्ट खाली जात होती का जाते का माहीत नाही, तर पडूनच गेली ती. मी अप्पे बनवत होती आणि आता गुड्डन अशी नेहमी करत राहते, मग पडते गुड्डन. मग आता हाताला लागला, हात सुजला तिचा, असा हात पण नाही हलवून राहिली ती. राम तिथे आहे. आता बघू का कसं होते. तर मी तेल लावून दिली आहे सरसोचा. ते हात पण असं वरती करत नाही कारण की सुजलेला आहे तिचा हात ना. अरे आणि तुझे पप्पा मलाच रागवते लक्ष नाही केलं म्हणून. तू अशी मस्ती करते मग लागल कोणाला, मग मलाच रागवते मग तुझे पप्पा. रामची आंघोळ व्हायचीच आहे, आरोहीची झाली आहे. दाखव बरं हात, दाखव मग हात. असं हातच नाही लावू देत ती, असं सुजलेला आहे हात इथून. वरती हात नाही करत ना कुठं, हा इथून इथून सुजलेला आहे. नाही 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 जाऊ दे म्हणतो म्हणून ऐकत नाही ना. ते अप्पे बनवता बनवता आता ते अप्पे बनवायचे राहिले लगेच. तुझ्यासाठी तुला आवडते अप्पे तर मी करते म्हणली, थोडीशी केली, थोडं राहिलं करायचं ते पडली, मग तसंच ठेवून दिले अप्पे. भांडे पूर्ण पकडले आहेत. काय झाला? याले पाहायचा, रामले पाहायचा, काहीले पाहायचा, काही समजत नाही. अशी करून ठेवते ना वेळेवर. हा तो तिकडे रडून राहिलेला आहे. ये राम, तरी तो राम समजदार आहे. का बरं तू मंगांपासून जे आरोहीला पकडून नाही तरी पण तो बिचारा शांत आहे. असं नाही की मी म्हणजे मम्माजवळ गेलंच पाहिजे. बिचाराचं एकटा खेळून राहिले. अ ये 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 राम, ये मग ये. का लागला? हे खाऊ, हे घे. हे ती हळूहळू उचलायला लागते कारण की दुखून दुखत आहे तिचा, तर ते हातही नाही लावू देत ते. बसते कुठं? त्याला पण पकडणं जरुरी आहे ना, तो नाही तर रडल नाही का? आ हो जाय ना झोपायला. तर दिवाणावर झोपून जा तू. झोपव का? आ पिल्लू दुखते ना, कधी असं झालं नाही ना, असं भीती वाटते ना मनाला. हो. हातरली नाही म्हणा. पांघरून. किती?